शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार व माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी शिरूर येथे रामोशी बेरड बेडर समाजाचे नेते व जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलतनाना शितोळे यांनी शिरूर शहरात रॅली काढत तिची सांगता शिरूर नगर परिषदेच्या मंगल कार्यालयात समाजातील कार्यकर्त्यांची बैठक घेत केली. यावेळी माजी आमदार पोपटराव गावडे, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्रदीपदादा कंद, भाजपचे जयश्रीताई पलांडे, धर्मेंद्र खांडरे, राहुल पाचरणे, प्रदीप सोनवणे, राष्ट्रवादीचे मानसिंग भैया पाचुंदकर, शशिकांत दसगुडे, रवींद्र काळे, राजेंद्र गावडे, शिवसेनेचे रवींद्र करंजखिले, मयूर थोरात, सुरेश गाडेकर, रासपचे शिवाजी कुराडे तसेच राजेंद्र कोरेकर, दादासाहेब पवार, अमोल वरपे, दादाभाऊ लोखंडे, जय मल्हार क्रांती संघटनेचे विष्णू आप्पा चव्हाण, शंकर गोफणे, मचिंद्र बोडरे, दादा मदने, आबा शितोळे, दत्ता भंडलकर, सुधीर नाईक, दिनेश चव्हाण तसेच भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना आदी सर्व पक्ष, त्यांचे घटक पक्ष व समविचारी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नाना शितोळे यांच्या जय मल्हार क्रांती संघटनेच्या या ज्या मेळावा होता, बैठक होती, त्यासाठी माजी आमदार पोपटराव गावडे साहेब आहेत. सर, काय सांगाल तुम्ही? आज ही गर्दी जे पाहिली तर काय तुम्हाला वाटते चित्र सर?
मला खात्री आहे, उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपचे जे उमेदवार आढळराव पाटील आहेत ते प्रचंड मताने निवडून येण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सगळ्या थरातला वर्ग हा मोदींच्या पाठीमागं आहे, आढळरावांच्या पाठीमागं आहे, युतीच्या पाठीमागं आहे. त्यामुळं निवडून येण्यामध्ये कुठल्याही मनामध्ये शंका नाही. आजचं जर वातावरण पाहिलं तर सगळीकडं आढळराव पाटील आणि भाजप आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सगळी दिशा ही लोकांच्या मनामध्ये बिंबलेली आहे. त्या पद्धतीनं प्रत्यक्ष मतदान होणार आहे आणि निवडणुकीचा निकालही अशाच पद्धतीने लागणार.
साठी माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रदीपदादा कंद सुद्धा आहेत. काय दादा, काय सांगाल तुम्ही? सगळं जे पाहता चित्र काय?
महाराष्ट्रामध्ये संपूर्ण लोकांमध्ये महायुतीच्या पाठीमागं भक्कमपणाने उभं राहण्याचा निर्णय सर्वसामान्य जनतेचा झालेला आहे, असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय. आज जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने शिरूर लोकसभा मतदारसंघातला शिरूर तालुक्यातील आमच्या सर्व सहकाऱ्यांनी, विशेषतः महाराष्ट्राचे अध्यक्ष दौलतनाना शितोळे यांच्या माध्यमातून इथं मेळावा झाला आणि सर्वांनी एकमुखाने असं सांगितलेलं आहे की आम्ही महायुतीच्या पाठीमागं भक्कमपणाने लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहणार आहोत.
या ठिकाणी पैलवान रामभाऊ सासवडे सुद्धा आहेत. मागच्या वेळेस तुम्ही वेगळ्या गटाकडे होतात, आता तुम्ही सगळेजण एकत्र आहेत. कसं वाटतंय गटात, वाटतंय का सगळे एकत्र आहेत का, काय वाटतंय?
वेगळ्या गटात नव्हतोच मी. मी पहिल्यापासून शिवसेनेचाच कार्यकर्ता आहे. आता माझ्यावर तालुक्याची जबाबदारी आहे, त्यामुळे शिवाजीराव आढळरावांना निवडून आणणं, जरी ते राष्ट्रवादीचे उमेदवार असले तरी ते शिवसेनेचे प्रमुख नेते होते. ते जरी राष्ट्रवादीत गेले असते याच्यामध्ये तरी आम्ही दादांच्या पाठीमागे पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी सर्व शिवसैनिक तालुक्यातले उभे आहोत. आत्ताच दौलतनाना शितोळे यांच्या जे मल्हार क्रांती संघटनेचा या ठिकाणी आढावा लोकसभेच्या निमित्ताने झाला, ते बी आमचे सहकारी कुस्ती क्षेत्रातले एक सहकारी मित्र आहे, म्हणून आम्ही सुद्धा सगळी मंडळी त्यांना या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आणि जय मल्हार क्रांती संघटनाचे अध्यक्ष दौलत नाना शितोळे त्यांनी सुद्धा सांगितले की राज्यामध्ये त्यांच्या संघटनेला त्या ठिकाणी युतीमध्ये घेण्यात आलेलं आहे, म्हणून ते सुद्धा मोठ्या शक्तीने त्यांचा समाज या तालुक्यातला शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या पाठीमागे उभा राहणार आहे. आम्ही सगळे महायुतीचे सहकारी शिवाजीदादा आढळरावांना त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून आणणार आहोत.
मागच्या वेळेस तुमच्यासोबत मंगलदास बांदल पण होते, तुम्ही पैलवान ते पैलवान, आता वेगळं वाटतंय काय?
जिथं महाराष्ट्रात कुठेही पैलवान उभा राहिला त्या ठिकाणी पैलवान म्हणून आम्ही सगळी मंडळी कुठल्याही पक्षातले असून दे, जिथं पैलवान उभा आहे तिथं आम्ही सगळे उभे राहणारच. पैलवान मंगलदास बांदल सुद्धा आमच्यासारखं रामभाऊ सासवडे का या ठिकाणी शिवाजीराव आढळरावांचं काम करतोय, त्यामुळे पैलवान मंगलदास बांदलांचे सुद्धा विचार त्याच ठिकाणी जातील.
पैलवान सगळे एकत्र आहेत आणि सगळे एकत्र राहतील असं त्यांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतंय शिरूर लोकसभेमध्ये सगळ्यात चांगली परिस्थिती जर कुठं असेल तर शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आणि विशेषतः शिरूर तालुक्यामध्ये महायुतीच्या उमेदवारासाठी अतिशय सकारात्मक वातावरण मतदारांमध्ये अनुभवायला मिळतंय. आम्ही गावोगावचा दौरा करतोय, अनेक जिल्हा परिषद गटांचे आमचे दौरे मेळावे झाले. उमेदवार नसताना सुद्धा उमेदवाराप्रती प्रेम व्यक्त करण्यासाठी आणि परत एकदा हे राष्ट्र नरेंद्रभाई मोदी यांच्या हातामध्ये, सुरक्षित हातांमध्ये देण्यासाठी इथला मतदार आतुरतेने मतदानाची वाट बघतोय. आणि मला वाटतंय की या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवाजीदादा आढळरावांच्या पाठीमागे हा तालुका भक्कमपणे उभा राहील.
शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांचे खंदे समर्थक मंचरचे करंजखिले येते या ठिकाणी. आपण बऱ्याच सभा गाजवता आणि आज ही सभा पाहिली समजा, तर कसं चित्र आहे सगळे मतदारसंघात?
सभा वगैरे नाहीये, पण खासदार शिवाजी आढळराव पाटलांना आणि महायुतीला पाठिंबा देण्यासाठी आजची ही बैठक झालेली आहे. आज या बैठकीतून संदेश घेऊन या संघटनेचे कार्यकर्ते गावागावामध्ये, घराघरामध्ये जातील आणि मोदींनी केलेलं काम आणि 5 वर्ष खासदार नसताना खासदार शिवाजी आढळराव पाटलांनी या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये केलेलं काम, म्हणजे खासदार नसताना सुद्धा 5 वर्ष तळ हाताच्या फोडाप्रमाणे हा मतदारसंघ ज्या खासदारांनी जपला आढळराव पाटलांनी, त्यांचं काम ही लोक घराघरामध्ये सांगतील. आणि याच्याबरोबर हेही सांगतील का ज्या माणसाला लोकांनी निवडून दिलं 5 वर्षापूर्वी, हा माणूस गायब झाला.
5 वर्ष लोकांना दिसला नाही, सुखात नाही, दुःखात नाही, अडचणीत नाही, कशामध्येही नाही. आणि हे सुद्धा लोकांना सांगतील की हा एक नाटककार आहे, हा एक कलाकार आहे, हा संभाजी महाराजांची भूमिका घेण्यासाठी जर 10 लाख रुपये घेत असेल तर औरंगजेबाची भूमिका घेण्यासाठी हा 1 कोटी रुपये घेतल्यावर औरंगजेबाची सुद्धा भूमिका करू शकतो, कारण नथुराम गोडसेची भूमिका त्यांनी केलेली आहे. हे सुद्धा कार्यकर्ते घराघरामध्ये जाऊन सांगतील. एका बाजूला नरेंद्र मोदींची गरज आहे आणि दुसऱ्या बाजूला जो माणूस खासदार नसताना या 5 वर्षामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड फिरला, लोकांची कामं केली, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाला, त्याच्या बाजूला लोकांनी उभं राहिलं पाहिजे, हेच लोकांना 100% सांगता आलं पाहिजे. दुसरा एक प्रचार असा आहे की प्रत्येक वेळेस शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांचं नाव कोल्हे घेतात आणि दुसरं सांगतात की मी स्वाभिमानी आहे, मी पक्ष बदलला नाही. आज या बैठकीमध्ये नेत्यांनी, सगळ्याच पार्टी पक्षाच्या नेत्यांनी, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी लोकांना समजून सांगितलं की बाबांनो, याने सुद्धा 4-4 पक्ष बदललेले आहेत. मनसेमधून हा शिवसेनेमध्ये आलाय, शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये आलाय, राष्ट्रवादीकडून परत 24 तास अजित पवारांकडे राहिलाय, परत अमित शहांच्या पाया पडायला गेलाय, अमित शहाकडून परत शरद पवारांकडे आलाय. म्हणजे खरा गद्दार हा अमोल कोल्हे आहे हे सुद्धा लोकांना सांगणार आहे. आणि गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने अमोल कोल्हे दिसलेच नाही लोकांना, तसं इथून पुढच्याही काळामध्ये अमोल कोल्हे लोकांना दिसणार नाही. त्याच्यामुळे या भामट्यापासून, या नाटककारापासून सावध राहा हे सुद्धा या संघटनेच्या माध्यमामधून लोकांना सांगता येणार आहे. त्यामुळे या आजच्या मेळाव्यामधनं ऊर्जा घेऊन लोक घराघरामध्ये जातील, गावागावामध्ये जातील आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने लोक त्यांना विजयी करतील. कारण घड्याळाला मतदान म्हणजे नरेंद्र मोदींना मतदान, धनुष्यबाणाला मतदान म्हणजे नरेंद्र मोदींना मतदान, हे सुद्धा सगळ्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना शितोळे समजून सांगितलेलं आहे.
मानसिंगभाई पाचुंदकर सुद्धा आहेत. तुम्ही ज्या दिवशी सांगितलं याच्या सभेमध्ये कवठ्याच्या की हे तुम्ही चूक केली मागच्या वेळेस त्यांच्यासोबत राहून, आज ही चूक करणार नाही, काय?
तुम्ही आता पाहिलं की महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या नियोजनासाठी ही एक छोटीशी बैठक होती आणि आज बेडर समाजाचे नेते आदरणीय दौलतनाना शितोळे यांची जी संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून ही बैठक आयोजित केलेली होती. आज या छोट्या खाणे बैठकीला सुद्धा आज शेकडो कार्यकर्ते उपस्थित राहिलेले होते. गेल्या 15 दिवसापूर्वीचं वातावरण आणि आता आजचं वातावरण याच्यात जर आपण पाहिलं तर मोठा बदल त्या ठिकाणी झालेला आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतोय. मी परवा पण आपल्या कवठ्याच्या सभेमध्ये सांगितलं की आज गेली 5 वर्षामध्ये लोकांनी गेल्या 5 वर्षापूर्वी आता आम्ही सगळे त्याच्यामध्ये होतो, आम्ही सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना मदत केली, सगळ्याच बाजूनी मदत केली, परंतु 5 वर्षामध्ये सगळ्यांचा त्याच्यात भ्रमनिर्माण झाला. 5 वर्षामध्ये कुठेही कोणालाही भेटले नाही, फोन नाही, परंतु 5 वर्षामध्ये दादांनी पडून सुद्धा सातत्याने समाजामध्ये राहून समाजाची कामं करण्याचा प्रयत्न केला, लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला. आपण 2 वर्ष सातत्यानं कोविडमध्ये सगळेजण अडचणीत असताना सुद्धा शिवाजीदादा हे सातत्याने जनतेमध्ये होते, सातत्याने जनतेला मदत करायचा प्रयत्न केला. पण अशा अडचणीच्या काळात सुद्धा हे आपल्याला कुठेही दिसले नाही. त्यामुळे जनतेला माहिती आहे कामाचा माणूस कोण आहे आणि आपल्या हक्काचा माणूस कोण आहे, जनतेतला माणूस कोण आहे. त्याच्यामुळे जनता जो जनतेतला माणूस शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे, हे याच्या चित्रातनं दिसून येतं.
भाजपच्या ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई पलांडे आहेत या ठिकाणी. ताई, आत्ताच माजी आमदार पोपटराव गावडे साहेब म्हटले की काही वर्षांपूर्वी, काही दशकांपूर्वी एक अशा प्रकार तुम्ही इथे एक उपक्रम राबवला होता भाजप आणि काँग्रेस सगळे एकत्र करण्याचा, आणि आता हे चित्र काय दिसतं?
2002 साली शिरूर पंचायत समिती निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये पोपटराव गावडेंच्या गटाचे 4 आणि माझ्या गटाचे 4 असे उमेदवार निवडून आले. बाकी इतर राष्ट्रवादी काँग्रेसचे तर होतेच, परंतु विषय असा झाला की आम्हाला कमी पडत होते लोक, म्हणून आम्ही थोडंसं कॉम्प्रोमाइज करायचा लोकल लेवलला प्रयत्न केला. त्यावेळेला बापूसाहेब थिटेंचा एक गट होता, पोपटराव गावडेंचा एक गट होता आणि भाजपचा एक गट होता, सेना भाजपचा एक गट होता. आणि मग गावडे गट आणि आम्ही एकत्र आलो. पक्ष म्हणून बापूसाहेब थिटे काही एकत्र आले नाहीत, परंतु आम्ही आघाडी करून आमचा गट केला आणि शिरूर पंचायत समितीवर भाजपचा पहिला झेंडा आम्ही लावला.
आता हीच परिस्थिती आज देश पातळीवर, राज्य पातळीवर, तर काय फायदा होईल का? काय
विशेष म्हणजे विधायक कामं करताना किंवा समाजाचं हित जोपासताना पक्ष वगैरे बाजूला ठेवून निवडणुकांनंतर सगळे एकत्र येऊन एक विधायक आणि विकास कामांचा ध्यास घेऊन जर अशी युती केली तर हरकत नाही. की नरेंद्र मोदीजींचं एक ब्रीदवाक्य आहे की वन नेशन वन पार्टी, त्याची ही सुरुवात आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आपल्या सोबत आज दौलतनाना शितोळे आहेत, जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष. नाना, या ठिकाणी आता बैठकीचं नियोजन केलं, बरेच पक्षाचे, सर्व पक्षाचे तुमचे घटक पक्षाचे लोक होते भाजपचे, काय सांगाल आपण या बैठकीबद्दल?
आज शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आज जय मल्हार क्रांती संघटनेच्या बैठकीचं, पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं नियोजन होतं. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसभेतील सर्व तालुक्यातून या ठिकाणी जय मल्हार संघटनेचे पदाधिकारी, माझे सर्व मित्रमंडळी, सर्व सर्व जातीतील, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यामध्ये प्रामुख्याने होऊ घातलेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये शिरूर मतदारसंघामध्ये आदरणीय आढळराव दादा यांचं चिन्ह घड्याळ आहे. त्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबून त्यांना विजय करायचं असं या ठिकाणी घोषणा करण्यात आली. खास करून ह्या मतदारसंघामध्ये जय मल्हार क्रांती संघटनेचं मतदान 90,000पेक्षा जादा आहेत. साधारण 1 लाखा इतकं मतदान आहे आणि ही मतदान आदरणीय देवेंद्रजींना डोळ्यासमोर ठेवून, आदरणीय मोदींना डोळ्यासमोर ठेवून ही मतदान आमच्या समाजाचं आणि संघटनेचं होणार आहे. त्याचं कारण आहे की अनेक कामं रामोशी बेडर बेरड समाजाचे असतील किंवा बहुजन समाजाचे त्या ठिकाणी झालेले आहेत, केलेले आहेत. त्यामुळं आपण एक जीवानी एकजुटीने या ठिकाणी शब्द देण्यात आला, घोषणा करण्यात आली आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय आढळराव दादांना बहुमताने निवडून देण्याच्या या वाट्यामध्ये जय मल्हार क्रांती संघटनेचा खारीचा वाटा असणार आहे, असं या ठिकाणी सांगण्यात आलं.
आमचं स्वतःचं समाजाचं मतदान अधिक त्यांच्या मित्रमंडळीचं असं 1 लाख मतदान आढळराव दादांना देऊ, असं दौलत नाना शितोळे यांनी सांगितलं. मी रवींद्र कोडे, आपला विभागीय संपादक, शिरूर.